अकोला जिल्ह्यातील 80% मुस्लिम लोकवस्ती असलेलं बाळापूर हे शहर पुरातन आणि ऐतिहासिक असलेल्या बाळापूर शहराची बाजारपेठ कधीकाळी विदर्भातील सर्वात मोठी बाजारपेठ समजली जायची. या शहरावर विविध शासकांनी भोगलेल्या सत्तेच्या आठवणी सांगणारा किल्ला आजही या शहराच्या प्राचीन वैभवाची साक्ष देत आहे. मुस्लिम बहुल असलेल्या बाळापूरचे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं शहर अशी ही दुसरी ओळख. आता बाळापूरच्या या निवडणुकीत तीन आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उबाठाचे आमदार नितीन देशमुख, काँग्रेसचे माजी आमदार आणि आता वंचित बहुजन आघाडीचे नेते नतिकोद्दीन खतीब, वंचित बहुजन आघाडीचे माजी आमदार तथा भाजपचे नेते बळीराम शिरस्कार हे तिन्ही आजी माजी आमदार आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी मैदानात उतरले आहे. 1938 साली बाळापूरच्या नगरपरिषदेची स्थापना झाली. मात्र स्थापनेनंतरच्या जवळपास 61 वर्षांपासून येथील सत्तेवर एकछत्री अंमल राहिला तो काँग्रेसच्या खतीब घराण्याचा. काँग्रेससोबत एकनिष्ठ असलेल्या खतीब यांनी मागील विधानसभेत काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून उमेदवारी घेतली. या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी त्यांच्या पत्नी उभ्या आहेत. अतिक्रमणधारकांचे घर कायद्याच्या चौकटीत आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
इलेक्शन होता है वो हमेशा विकास के मुद्दे पर होता है, मगर इस मर्तबा हमारे विकास के तो मुद्दे है, मगर सबसे बड़ा मुद्दा ये है कि बालापुर में 4000 लोग अतिक्रमण में रहते हैं और गवर्नमेंट का इख्तियार आया तो उनको सबको रेगुलाइज करना, जो नॉर्म्स में गवर्नमेंट के नॉर्म्स में बैठेंगे। तो हमारा मेन मुद्दा ये है कि नगर परिषद से उसका सर्वे हो चुका, हमारे ज़माने में सर्वे हुआ था मगर वो फाइल पेंडिंग पड़ी हुई थी। तो सबसे पहले वो फाइल को निकालना और जो लोग अतिक्रमण में रह रहे हैं तो उनको उसके नमूना डाउन के नाम से कराना और जो गवर्नमेंट के नॉर्म्स है वो हिसाब से उनको जगह दिलाना, ये हमारा बहुत बड़ा आज का मुद्दा है। और जो विकास के काम हमारे बाकी बचे हुए हैं वो कामों को करना, ये 4 साल में आप देखिए कि बालापुर के रोड, नालियाँ, पानी का सिस्टम, इलेक्ट्रिक सिस्टम जो 4 साल पहले था वो आज नहीं रहा, तो उसको रेगुलर करना और गवर्नमेंट से ज़्यादा ज़्यादा विकास निधि लाना और उसको सब डेवलप करना, ये हमारे मेन मुद्दे हैं।
मुस्लिम मत बहुत बड़े पैमाने पर यहाँ पर है, MIM है आपके सामने, कांग्रेस है, मतों का विभाजन होने के बारे में क्या?
नहीं, हमारे बालापुर में मतों का थोड़ा बहुत विभाजन होता है, मगर बालापुर की जो खासतौर से मुस्लिम जनता है वो देखती है कि कौन चुनकर आ सकता है और हर चीज़ को देखते हुए वो मतदान करते हुए ज़्यादा विभाजन मुस्लिम वोटों का नहीं होगा, क्योंकि असेंबली के इलेक्शन में भी मुझे 65 से 70% मतदान बालापुर मुस्लिम का हुआ और वही मतदान अगर हमारा कायम रहा तो वैसा विभाजन नहीं होगा।
बाळापूरच्या नगरपालिकेवरील खतीब घराण्याच्या एकछत्री अंमलाची बक्षिसी नतिकोद्दीन खतीब यांना विधान परिषदेवरील आमदारकीच्या रूपाने मिळाली होती. 2001 ते 2007 या काळात ते विधान परिषदेचे आमदार होते. 1946 पासून बाळापूर नगरपालिकेवर काही अपवाद वगळता सलग खतीब कुटुंबियांची सत्ता आहे. याआधी सर्व निवडणुका नगरविकास आघाडीच्या आणि काँग्रेसच्या नावावर लढविलेल्या खतीब यांच्या पत्नी वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हावर या निवडणुकीत मैदानात आहे. शहराचा मोठा विकास केल्याचा दावा खतीब यांनी केला असला तरीही शहरात कोणताही विकास झाला नसल्याचं भाजपने म्हटलं आहे. या निवडणुकीत भाजप, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष, MIM आणि स्वबळावर आपले उमेदवार उभे केले, तर काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाकरिता उबाठाने पाठिंबा दिला आहे. भाजपनं या ठिकाणी धनश्री अंबाडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, तर मुस्लिम बहुल असलेल्या या शहरात निर्णायक शक्ती असलेल्या वंचित बहुजन आघाडीने रजिया खतीब यांना उमेदवारी दिली. मुस्लिम बौद्ध समीकरणाचा विचार करीत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला याचा फायदा होऊ शकतो असे मत व्यक्त केले जात आहे. तर मुस्लिम उमेदवार या ठिकाणी अधिक असल्याने मतविभाजनाचा फायदा भाजपला सुद्धा होऊ शकतो.
शहरात मागील 50 वर्षापासून आमचे मित्र खतीब साहेब यांची सत्ता आहे. मधात काही दिवस दुसरे माझे मित्र जम्मू सेठ यांची सत्ता होती, परंतु बाळापूर शहराची परिस्थिती आता तुम्ही बाळापुरात आले, तुम्हाला सगळं दिसू राहिलं. बाळापूर शहराचा विकास न होण्यासाठी झाला नाही, कारण निधीचा अभाव आहे. इथला नगराध्यक्ष जे नगरपालिकेचा निधी मिळतो त्या तितक्यावरच बाळापूरचा विकास करण्याचा प्रयत्न करतो आणि तो निधी फारच अपुरा आहे. इथे बाळापूरचा विकास होण्यासाठी भरपूर निधीची आवश्यकता आहे. म्हणजे 5 वर्षात 200-300-400 कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता आहे. इथे मोठे कॉलेज नाहीत, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, BSMS college नाही, मोठं शिक्षणाची व्यवस्था नाही, आरोग्याची सुद्धा व्यवस्था नाही. बाळापूरच्या नगरपालिकेचा दवाखाना हा ग्रामीण रुग्णालय आहे, नगरपालिकेचा दवाखाना नाही. म्हणून या गावाचा विकास झाला नाही आजपर्यंत. या गावाचा विकास होण्यासाठी बाळापूर नगरपालिकेत भारतीय जनता पक्षाची सत्ता येणं फार महत्त्वाचं आहे. या
एकाच घराण्याच्या सत्तेतून बाळापूरच्या विकास प्रक्रियेत एका प्रकारचे साचलेपण आले आहे. या साचलेपणातून बाळापूर शहर विकासापासून कोसो दूर गेला आहे. येत्या निवडणुकीत बाळापूरची जनता पुन्हा खतीब यांच्या घराणेशाहीला कौल देते की परिवर्तनाची हाक देणाऱ्या विरोधकांना, हे मात्र मतमोजणीपर्यंत गुलदस्त्यातच राहणार आहे.